नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आटपाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा युवक राष्ट्रवादीतर्फे राज्य रक्षण युवा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन संपन्न झाले. जिल्हा युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष विराज नाईक हे प्रमुख उपस्थित होते. उद्घाटनानंतर युवकांना मार्गदर्शन करताना जिल्हा अध्यक्ष श्री नाईक म्हणाले, देशातील लोकशाही वाचवणे व ती अधिक बळकट करण्याची जबाबदारी युवा पिढीवर आली आहे. देशाची सत्ता हातात असणाऱ्या मंडळींनी लोकशाही संपवून हुकुमशाही आणण्याकडे वाटचाल सुरू केली आहे. त्यासाठी ते नानाविध प्रकार अवलंबवत आहेत. राजकारणाने कळस गाठलाय. ईडी व सीबीआय सारख्या संस्थांचा वापर करून विरोधी पक्षातील नेते मंडळींना धमकावले जात आहे. हे सर्व रोखण्याची व पुरोगामी विचारांचा बाज कायम ठेवण्याची जबाबदारी युवकांना पेलावी लागणार आहे. शाहू, फुले, आंबेडकर व संतांचे विचार टिकवण्यासाठी सज्ज राहावे, असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेली तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हाचे अनावरण करण्यात आले. शिराळा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष बी. के. नायकवडी व वक्ता सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी युवकांना सध्या परिस्थितीत त्यांची जबाबदारी काय याबाबत मार्गदर्शन केले. आटपाडी तालुका अध्यक्ष आनंदराव पाटील, सुशांत देवकर, विजय पाटील, युवक अध्यक्ष सूरज पाटील, महिला जिल्हा उपाध्यक्ष अनिताताई पाटील, तालुका अध्यक्ष पाटीलताई, हणमंतराव देशमुख, रणजित पाटील, किशोर गायकवाड, प्रशांत मोटे आदी मान्यवर व मोठ्या संख्येने युवक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.